आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सहकारातून समृद्धी ही संकल्पना साकार करण्यासाठी केंद्र सरकारने राष्ट्रीय सहकार धोरण 2023 तयार करण्यासाठी माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या अध्यक्षतेखाली नेमलेल्या समितीने अहवाल केंद्र सरकारकडे सादर केला आहे. या अनुषंगाने राज्याच्या सहकार धोरणात अनुषंगिक बदल करण्याच्या दृष्टीने राज्यातील सहकार क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तींची समिती स्थापन करण्यात आली आहे. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील गोकुळ दूध संघाचे संचालक अर्थतज्ज्ञ डॉक्टर चेतन नरके यांची नियुक्ती केल्याने त्यांच्या अभ्यासू वृत्तीची दखल शासनाने घेतली आहे. या निवडीने आगामी होऊ घातलेल्या कोल्हापूरच्या लोकसभेसाठी उमेदवारीसाठी त्यांना बळ मिळाले आहे. अर्थतज्ज्ञ डॉक्टर चेतन नरके हे उच्च विद्याविभूषित आहेत. त्यांचे उच्च शिक्षण परदेशात झाले आहे. ते थायलंड सरकारच्या वाणिज्य विभागाचे सल्लागार म्हणून काम पाहतात. त्यांचे आजोबा DC नरके आणि वडील अरुण नरके यांनी कोल्हापूर जिल्ह्यात धवल क्रांती केली आहे. त्यांचा या सहकारातील वारसा व अनुभव डॉक्टर चेतन नरके चालवत आहेत. सध्या ते गोकुळ दूध संघाचे संचालक व युथ बँकेचे अध्यक्ष. या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आणि सहकारी संस्थांच्या बळकटीसाठी ते विविध योजना राबवत आहेत. त्यांच्या या कामाची दखल घेत Maharashtra सरकारने त्यांची सहकार धोरण समितीवर निवड केली आहे. याचबरोबर डॉक्टर चेतन नरके हे लोकसभेसाठी इच्छुक असून त्यांनी या सहकाराच्या माध्यमातून आपल्या कामाचे कौशल्य दाखवत कार्यकर्त्यांचे जाळे निर्माण करत आहेत. तर जनतेशी थेट संवाद साधत असल्याने त्यांनी जनतेचा विश्वास संपादन केला आहे. डॉक्टर चेतन नरके यांची उमेदवारी जनतेतून पसंती वाढत आहे. या नव्या निवडीमुळे त्यांच्या उमेदवारीला आणखीन बळकटी मिळाली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.